इकडे तर पावभाजीला गोड फरसाणा घेऊन आलाय. कोणी टाकलेलं गोड फरसाणा? Back to my channel. मी अक्षता, Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता दहा वाजून गेलेत, जस्ट आंघोळ वगैरे केली ना. आज गणेश चतुर्थी आहे, तर त्याचेच थोडंसं म्हणजे छोटंसं व्लॉग बनवणार आहे आपण घरातलंच. आणि हो, सध्या मी जॉबवरती वगैरे जात नाही आहे, घरीच आहे. तर म्हटलं व्लॉग पण बनवावा आहे तर घरी. पिंपल्स आली छोटीवाली. आणि इकडं पुण्यामध्ये भरपूर पाऊस चालला आहे बरं का. तर फ्रेंड्स, आता बरेच जण म्हणतील हां पुण्यातच नाही सगळीकडेच चाललं आहे, पुणं काय चंद्रावर आहे का? पण हां, पुण्यात तर भरपूर पाऊस आहे, भरपूर. आणि गावाला वगैरे पण आहे थोडा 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 आहे, कारण घरच्यांचा आजच फोन झाला, घरचे बोलले आहेत थोडा थोडा आहे, पण इथं कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू. सो चला आता देवपूजा अगोदर करते आणि त्यानंतर मग खाली जायचे दूध वगैरे आणायला. तर चला आमचा गॅलरीतून तुम्हाला नजारा दाखवते. साफसफाई वगैरे झाली माझी, क्लिनिंग सगळं झाले. आणि हे आमचे कारभारी बघू शकता कसे गोधडीत बसलेत, देवपूजा करतात अगोदर. आणि इकडे आमच्याकडे हे दोन तीनच देव आहेत बरं का, फक्त एवढेच. गणपती बाप्पा, लक्ष्मी आई आणि श्री स्वामी समर्थ. आणि मी यांचीच पहिल्यापासून सेवा करत आलेली आहे, त्यामुळं पुरेसे आहेत मला इतके देव. जो पाऊस चालू आहे. तर फ्रेंड्स, भरपूर भरपूर पाऊस चाललाय बाहेर, आत्ता कमी झालाय तरी. आणि मी दूध पिशवी घेऊन आलेली आहे. इकडं पहिल्यांदा कॉफी केली दूध आणल्या आणल्या, आणि त्यानंतर मी रोहितसाठी डब्बा भरला, कारण तो कामावरती जाणार होता. एकट्यापुरताच स्वयंपाक केलेला, माझा उपवास होता त्यामुळं. मग इकडं मी खिचडी खिचडी खात नाही त्यामुळे मग खीर बनवावी म्हटलं, तर ड्रायफ्रूट्स आणि दुधात बनवत होते खीर.
आणि खीरात थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं बरं का, वेलची वगैरे चव चवीसाठी. मला साबुदाणा खिचडी जास्त आवडतच नाही, त्यामुळे मग मी खीरच बनवते. आणि दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं, म्हणजे चव येते खीराला. शिजवून घ्यायची व्यवस्थित दुधामध्ये. आणि ड्रायफ्रूट्स ऑप्शनला आहे, टाकले तरी चालतील, नाही टाकले तरी चालतील. आणि त्यानंतरनी मग मस्तपैकी गरमागरम आम्ही दोघांनी खीर खाल्ली. आणि त्यानंतर रोहित कामावरती गेला.
तर फ्रेंड्स, रात्री आमचं धप्पदिशी मिसळपाव करणं कॅन्सल झालं, कारण रोहित उशीर आला, त्यामुळे काय बनवलंच नाही मिसळपाव. खूप उशीर झालेला. मग बेसन भातावरती उपवास सोडलाय आणि मग आता करते मी. त्यात पण साहेब गोड फरसाणा घेऊन आलेत. मिसळपावमध्ये गोड फरसाणा चालतो. आता फरसाणा पण आणण्यासाठी जायचं आहे खाली. पाऊस आत्ता थांबलाय, काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे. आत्ता थांबलाय म्हणजे थोडा कमी झाला आहे, थोडं छोटं छोटं टिपकं येते. तर चला आता मिसळपावची रेसिपी दाखवते मी तुम्हाला, म्हणजे मी कशी करते ती. एवढी पण मी हुशार नाही आहे. परत पाऊस आला, बाहेर पाऊस चाललाय खूप.
तर इकडं मी पहिल्यांदा मटकी स्वच्छ धुवून घेतली, दोन पाण्याने धुवून घेतली. आणि इकडं मी सगळं साहित्य घेतलेलं आहे बघा पावभाजीसाठी. कांदा वगैरे तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वाढवू शकता. मी माझ्या क्वांटिटीनुसार घेतलेलं आहे, आम्हाला दोघांसाठीच करायचं आहे, त्यामुळे थोडं थोडंच घेतलं आहे सर्व. तुमच्यात लोक जास्त असतील तर सर्व वाढवा थोडं थोडं लोकांनुसार. तर कांदा आपल्याला अगोदर लालसर भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतरनी खोबरं, लसूण, त्याचसोबत आपल्याला आलं पण टाकायचं आहे. ते सर्व भाजून घ्यायचं. त्यानंतरनी थोडासा खडा मसाला टाकायचा आहे. आता तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, तिखट किती हवं आहे त्या त्यानुसार. त्यानंतरनी तेजपत्ता पण टाकलेला आहे मी त्यामध्ये. ते सर्व व्यवस्थित आपल्याला लालबुंद भाजून घ्यायचं आहे, खूप वेळ भाजायचं. त्यानंतरनी जिरा टाकायचा आहे. जिरा टाकल्यानंतरनी पण थोडंसं भाजून घ्यायचं. आणि मग ह्याची सगळ्याची प्युरी करायची आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, टाकली नाही टाकली तरी चालते. त्यानंतरनी पूर्ण प्युरी करून घेतलेली आहे मी. त्यानंतरनी इकडे प्युरी आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजीची तयारी करते मी. तर प्युरी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची अगोदर, व्यवस्थित एक जीव करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतरनी मग यामध्ये धना पावडर टाकायची आहे, धना पावडर एक चमचा. त्यानंतरनी त्याचसोबत आपल्याला हळदसुद्धा टाकायची आहे, हळद चिमूटभरच. त्यानंतरनी चवीनुसार मिरची पावडर टाकलेली आहे मी यामध्ये. आणि पावभाजीचा मसाला, पावभाजीचा मसाला क्वांटिटीनुसार तुम्ही एक चमचा दोन चमचे टाकू शकता. ते सर्व आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतरनी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे मी यामध्ये.
हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे परत एकदा. तेल तुमच्या सोयीनुसार टाका, जास्त लागत असेल तर जास्त, थोडं लागत असेल तर थोडं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि मग आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाण्याची क्वांटिटी थोडी पातळच ठेवा, कारण पावभाजीचा रस्सा पातळच छान लागतो, त्यामुळे एकदम घट्ट व्यवस्थित नाही लागत. आणि इकडे मग मी मटकी आहे ना शिजवून घेतली, हळदीच्या पाण्यामध्ये थोडा वेळ शिजवून घेतली. आणि मी इकडे रस्सा पाहू शकता तुम्ही, जास्त गाढा पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम केलेला आहे.
त्यामुळे ते
रोहित बोलतोय तेल जरा कमी वापरा.
मराठी बोल, नीट बोल, इंग्लिश मध्ये कमी वापरा.
तर फ्रेंड्स, मी दोनदा रोहितला फरसाण आणण्यासाठी पाठवलं, पण दोन्ही वेळेस मला पाहिजे असं नाही फरसाण आणलं. आता हा आणलाय आणि रात्री हा तर पावभाजीला गोड फरसाणा घेऊन आलाय. कोणी टाकलेलं गोड फरसाणा? आणि हा कोणता नेहमी गत नाहीये, नेहमीच आपला असतो.
तुझ्या आहे ना.
ह्याला रेग्युलरचा फरसाणाच माहित नाही इकडे.
त्यानंतर इकडे हळदीत शिजवलेली मटकी आपल्याला रश्श्यामध्ये टाकायची आहे. मटकी पातेल्यामध्ये शिजवून घ्यायची सेपरेट, आणि तशी जरी टाकली तरीसुद्धा चालेल डायरेक्ट, पण मी इकडे सेपरेट शिजवून घेतलेली आहे. जरी आपल्याला सुक्की काढायची म्हटलं तरी काढू शकतो आपण, त्यामुळे. तर पूर्ण मी मटकी आता रश्श्यामध्ये सोडत आहे. रस्सा शिज रस्सा चांगला कडवून घ्यायचा आणि त्यानंतरनी मग मटकी टाकायची आहे आपल्याला. तर मस्तपैकी आता माझा रस्सा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, तरी पण छान सुटलेला आहे त्याला. आवडली पावभाजीची रेसिपी तर नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल.
तर फ्रेंड्स, आंघोळ आत्ता झाली, आता मी जेवण करणार आहे मस्तपैकी. पाव गरम करायचेत आणि मग जेवायच घ्यायचे.
त्यानंतर मी इकडे पाव शेकून घेतले. तर पाव जास्त वेळ तुम्ही मंद गॅसवरती ठेवले ना, खूप छान क्रू कुस खुसखुशीत होतेत. आणि त्यानंतर मग मी प्लेट तयार केली. पाव जास्त वेळ शेका, खूप छान पाव क्रिस्पी क्रिस्पी लागते, त्यामुळे फक्त गॅस कमी ठेवून आणि सारखं हलवत राहायचं. तर तयार आहे आपली पावभाजीची डिश.